नमस्कार, मी कवी दिगंबर कोटकर, शब्दव्यंग. फुलोरा कलेचे माहेरघर ग्रुपच्या उपक्रमांतर्गत मी माझी शब्दसरींचा श्रावण ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. शब्दघन हे निर्मळ किती, सजे सारे नभांगण. शब्दघन हे निर्मळ किती, सजे सारे हे नभांगण. उन्हात रिमझिम पडे का, हा शब्दसरींचा श्रावण. शब्द बिलोरी खट्याळे वेडे, शब्द बिलोरी खट्याळे वेडे, का करती ग वर्मी घाव. क्षणात होई डोळे ओले, क्षणात उधळे मनीचा डाव. घुंगुरवाळ्या शब्दांच्या ह्या, घुंगुरवाळ्या शब्दांच्या ह्या गर्दीने भरले तारांगण. घुंगुरवाळ्या शब्दांच्या ह्या गर्दीने भरले तारांगण. कधी ऊन तर कधी रिमझिम, हा शब्दसरींचा श्रावण. शब्द होतसे गंधमय ग, शब्द होतसे गंधमय ग पाखरांच्या पंखांवर. कधी दवांच्या थेंबात वेडा, कधी फुलांच्या अंगावर. शब्द होतसे गंधमय ग पाखरांच्या पंखावर. कधी दवाच्या थेंबात वेडा, कधी फुलांच्या अंगावर. शब्द मनातील होई कधी गुज वर्तवणारे दर्पण. शब्द मनातील होई कधी गुज वर्तवणारे दर्पण. चिंब भिजे नकळत कधी, हा शब्दसरींचा श्रावण. चिंब भिजे नकळत कधी, हा शब्दसरींचा श्रावण. शब्दविहंगा समुद्रसरींनी, शब्दविहंगा समुद्रसरींनी भिजवी ओल्या लाटा. झरझर झरती श्रावण सरी सोडून मागे फुफाटा. शब्दविहंगा समुद्रसरींनी भिजवी ओल्या लाटा. झरझर झरती शब्दसरी सोडून मागे फुफाटा. शब्दगण हे निर्मळ किती, सजे सारे हे नभांगण. शब्दगण हे निर्मळ किती, सजे सारे हे नभांगण. उन्हात रिमझिम पडे का, हा शब्दसरींचा श्रावण. नमस्कार, धन्यवाद.